नगर शहर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांच्या प्रचारार्थ नगर शहरातील प्रभाग तेरा मध्ये काढण्यात आलेल्या प्रचार फेरीत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तर यावेळी या प्रचार फेरीचं लोंढे परिवारानं उत्साहात स्वागत केलंय. नगर शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मध्ये झारेकर गल्ली येथील श्री दत्त मंदिरात पूजा करून महायुतीचे उमेदवार Sangram jagtap यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरीस प्रारंभ करण्यात आला. नगर शहरातील झारेकर गल्ली, सबजेल चौक, होसिंग हॉस्पिटल, शनी गल्ली, लक्ष्मी कारंजा, चितळे रोड, रंगार गल्ली, पटवर्धन चौक, गौरी घुमट, धनगर गल्ली, सांगळे गल्ली, वाघ गल्ली, रोहकले गल्ली, नाना पाटील वस्ताद तालीम, नालेगाव, टांगे गल्ली, झारेकर गल्ली या परिसरातून आमदार Sangram jagtap यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या प्रचार फेरीत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. Sangram jagtap यांच्या या प्रचार फेरीला महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपले महायुतीचे आमदार आहेत, सगळ्यांचे लाडके माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारासाठी आत्ता सध्या जमा झालो आहेत. तर माननीय लोंढे साहेबांचे आपण एवढा जनसमुदाय पाहतोय की त्यांच्याही मागे किती लोकांचं प्रेम आहे ते कळून येतंय. तर त्यांचेच आत्ता विकास कसा असतो, एका माणसाचा नसतो, एका माणसामुळे होत नसतो, सगळ्यांची साथ हवी असते. तसंच संग्राम भैयांचं जे आपलं विजन आहे विकासाचं, तर ते विजन पूर्ण करण्यासाठी आपल्या इथल्या अं, नगरसेवकांचा जसा सहभाग महत्त्वाचा असतो, तसंच इथल्या लोकल जनतेचाही तेवढाच मोठा सहभाग असतो. जसं एक चांगल्या जनतेला चांगल्या नेत्याची जरूरत असती, तसंच एका नेत्याला सुद्धा चांगल्या जनतेची साथ हवी असती. तर तीच साथ आपण मतदानाच्या रूपात दाखवून देऊयात. सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून भैयांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी आवर्जून मतदान करा. आणि नक्कीच आपले भैया एक त्यांच्यामध्ये जे विजन आहे की पुढच्या पंधरा वर्षात नगरला एक मेट्रो सिटी बनवायचंय त्यांना, त्यासोबतच सगळ्यांचाच विकास होणार आहे. तर त्या विजनसाठी आपण सगळ्यांनी भैयांना एक साथ दिली पाहिजे. तर सगळ्यांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.